ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अप्रभाग क्षेत्रात अनधिकृत बांधकामांचे पेव फुटले आहे. 2 दिवसांपूर्वी अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त पदाचा पदभार स्वीकारलेल्या प्रमोद पाटील यांनी अनधिकृत बांधकामांना चाप बसावा याकरिता धडक ॲक्शन प्लॅन राबवित अनधिकृत बांधकामांवर पाडकाम कारवाई केली होती. अप्रभाग क्षेत्रातील मोहने, अटाळी, आंबिवली, टिटवाळा, मांडा, गणेशवाडी, बल्याणी, उंबरणी, बंदरपाडा परिसरात अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट झाला होता. तत्कालीन अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्या कारकिर्दीत म्हणावी तशी अनधिकृत बांधकामांवर तोडक कारवाई झाली नसल्याची चर्चा आणि अनधिकृत बांधकामांना पायबंद घालू न शकल्यामुळे त्यांची अप्रभाग सहाय्यक आयुक्त पदावरून उचलबांगडी झाल्याची खमंग चर्चा पालिका वर्तुळात आहे. 2 दिवसांपूर्वीच अप्रभागाच्या सहाय्यक आयुक्त पदाचा पदभार स्वीकारलेल्या प्रमोद पाटील यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्ता डॉक्टर इंदुराणी जाखड आणि अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्या निर्देशानुसार ॲक्शन प्लॅन तयार करून 3 दिवसीय अनधिकृत बांधकाम पाडकाम मोहीम सुरू केली आहे. अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी माहिती दिली की बुधवार 5 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी या 3 दिवसीय अनधिकृत बांधकाम तोडक कारवाई मोहीम सुरू केली असून यामध्ये अनधिकृत नळ जोडणी खंडित करणार असून ही अनधिकृत बांधकामांवर धडक तोडक कारवाई केली जाणार आहे.
माननीय आयुक्त महोदय यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त महोदय आणि उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आज बल्याणी गावामध्ये अतिक्रमण तोडण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. सदर मोहीम ही 3 दिवस सलग ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि सदर मोहिमेअंतर्गत अनधिकृत बांधकाम निष्कासन, त्याचबरोबर अनधिकृत जी नळ जोडणी आहे ती सुद्धा खंडित करण्याची आम्ही एक वेगळी कल्पना त्यात राबवली आहे. त्यामुळे ते पाणीची पण बचत होईल, चोरीचं पाणी वापरलं जाणार नाही आणि ही कारवाई अशी सतत चालू राहणार, जेणेकरून अनधिकृत बांधकामाला नियंत्रण राहील. साधारणतः हा आता आकडा तुम्हाला आम्हाला संध्याकाळीच कळेल, कारण आपण सगळं डिमॉलिशनचा कार्यक्रम चालू आहे. परंतु साधारणतः भरपूर प्रमाणामध्ये इथं अनधिकृत बांधकाम आहेत, हे सतत कारवाई राहणार.
अनधिकृत बांधकाम तोडक मोहिमेच्या बडग्यामुळे चाळ माफिया भूमाफियांचे धाबे दणाणले आहेत. परंतु ह्या कारवाईचा बडगा किती दिवस कायम राहतो की नुसताच फार्स राहतो याची चर्चा शहरात रंगली आहे. बल्याणी येथे बुधवारी सकाळी सुरू झालेल्या अनधिकृत चाळीच्या पाडकाम कारवाईत अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे पोलीस कर्मचारी, अनधिकृत बांधकाम विभाग अ प्रभाग कर्मचारी, एक JCB, एक डंपर असा फौजफाटा तैनात होता. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.